आज मी आलो की मला जाणवलं की हा जो मुंबईसाठी जे वळण आहे त्याचे काम तयार बहुतांश झालेले आहे, ते दाखवण्यासाठी मी आज आलेलो आहे. आणि आज या ब्रिजचे काम चालू आहे. ही उतरण आहे ठाणे मुंबईला जाण्याकरिता जे माझ्या मागे दिसत आहे. आणि हा जो मागे तुम्हाला रस्ता दिसत आहे मुंबई नाशिक महामार्ग, नागपूर इगतपुरी या ठिकाणी जेव्हा तुम्ही मुंबईसाठी येता, आत्ताच्या घडीला हा वळण आहे जे वडपेच्या ठिकाणचं आहे. तुम्ही नेहमी इथनंच मुंबईसाठी ठाण्यासाठी जाता. इथं आमने इंटरचेंज सोडल्या सोडल्या म्हणजे समृद्धी महामार्गावर मुंबईसाठी जाणाऱ्या हे जे वळण आहे, तुम्ही अगोदर प्रवास केला असेल तर तुम्हाला माहिती आहे. परंतु कालांतराने 6 महिन्यांनी, 8 महिने किंवा वर्षभरात तुम्हाला हा जो रस्ता आहे हा बंद होईल. तुमचं इथनं येणं जाणं बंद होईल ठाणे मुंबईसाठी. तुम्हाला पुढून जावे लागेल, पुढून वळण घ्यावे लागेल. आणि आता झटकन तुम्ही पोचता असे न पोचता तुम्हाला वळसा घेऊन इथून साधारणतः पुढे जो saidhara interchange त्या ठिकाणून जावे लागणार आहे. ते कसे ते मी तुम्हाला आता पुढे अजून जाऊन दाखवतो. सध्या तरी फक्त इतकंच की इथून जो तुम्ही आता जाता लवकर पोचता आमने इंटरचेंज जो टोल प्लाझा सोडल्यावर माझ्या अंदाजे तुम्ही 5-6 मिनटं जेमतेम 10 मिनटं इथे पोचता देखील वडपेच्या वळणावर, त्याला उशीर होणार आहे. तर देतो मी तुम्हाला पुढे जाऊन एक अपडेट की बाबा पुढचं वळण कसे आहे ते देखील मी दाखवतो. तर आता पुढे जाऊयात, दाखवतो कसा वळण आहे ते. हां, जसे की मी तुम्हाला आत्ता तिथे वडपेची टेकडीजवळ उभे होतो, टेकडीजवळ दाखवलं आणि म्हणजे ज्या ठिकाणी आपण मुंबई ठाण्यासाठी जातो आणि आता त्या ठिकाणी पुढे आलो. जसे की मी बोललो तुम्हाला समृद्धी महामार्गावर तुम्ही आता 2 मिनटात पोहोचता, पुढे तुम्हाला वलसा घेऊन जावं लागेल मुंबईला उतरण्यासाठी. तो वलसा जो तो या ठिकाणी आहे. हा सब इंटरचेंज आहे साईधारा इंटरचेंजचा, म्हणजेच याला कुक्षी इंटरचेंज म्हटले जाते. जेव्हा आपण नागपूरहून येऊ या दिशेने, आमने इंटरचेंज नागपूरवरून येऊ, इथे कामे सुरू आहेत, तुम्ही पाहू शकता. एक मिनिट मी तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, समोर तुम्हाला एक वळण दिसत असेल, इकडे पण कामे सुरू आहेत. तर एक गाडी बघा आता वळण घेते, हां दिसत आहे. पुढे JCB आहे ब्रिजच्या खाली, ब्रिजला कलर पण मारलेला आहे. तर यापुढे जेव्हा तुम्ही शिवाई बस पण चालली, ही शिवाई बस मला प्रत्येक व्हिडिओ मला दिसते. शिवाई बस म्हणजे बोरिवली ते नाशिक समृद्धी महामार्गावरनं प्रवास करणारी पहिली महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बस तुम्ही पाहू शकता. विषय साईडला ठेवतो, तुम्ही जाते तर जाऊ द्या. तर जेव्हा नागपूरवरनं इगतपुरीवरनं आपण येऊ त्यावेळेस आत्ताच्या घडीला जसे की चालले मुंबईच्या दिशेने बस, या रस्त्याने आपण जाणार आहोत, जात आहोत आत्ताच्या घडी. पण पुढे कसे जाणार, जसे आमने इंटरचेंजनं येऊ आपण या ब्रिजजवळनं वळण घ्यावं लागेल आपल्या. JCB वगैरे इथून वळण घेऊन JCB वगैरे लावले बघा, ते कंटेनर्स वगैरे उभे, तिथनं वळण घेऊन या ब्रिजवर चढावं लागेल. मग या ब्रिजवरनं इथून पुढे साईधारा इंटरचेंजला उतरावं लागेल आणि तिथून म्हणजे साईधारा वेअरहाऊस आणि लॉजिस्टिक्स आहे, तिथून मग पूर्ण आपल्याला यापुढे मुंबईला जावे लागेल, ठाण्याला जावे लागेल, असं ते वळण आहे. आत्ताच्या घडीला मी कुकसे interchange इथे उभा आहे. पहिला अगोदर काही मिनटापूर्वी तुम्ही पाहिलं तो मी तिथे शूट केलेला त्या टेकडीच्या जवळ, आणि आता मी कुकसे इंटरचेंजच्या इथे आलो आहे. हा जो वळण आहे हा वळण घेऊन आपल्याला इथनं जावे लागेल. तर आता जिथे वळण आहे, ज्या ठिकाणी आपल्याला मुंबईला उतरावं लागणार आहे ते ठिकाण मी तुम्हाला दाखवतो. खास आपल्यासाठी आपल्या मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. ब्रिजचं काम बरंच जोरात सुरू करणार होते. हे जे भराव टाकला ब्रिजला कनेक्ट होणार आहे. इथे खालती अजून काही पिलर्स वगैरे उभारण्यासाठी लावलेले गेलेले आहेत. कामे खूप जोरात सुरू आहेत आणि माझ्या अंदाजे लवकरात लवकर कदाचित हा महामार्ग सुरू होईल. आणि सांगायचं आता आत्ताच्या घडीला जे समृद्धी महामार्ग प्रवास करतात हा delhi mumbai expressway Samruddhi Mahamarg जो आहे तो पुढे इथे आमने इंटरचेंजपासून सुरू होतो, तो माझ्या अंदाजे इथे आपल्याला संपणार आहे, कारण इथून वळण घेऊन आपल्याला मुंबईच्या दिशेने जावे लागणार आहे. आणि इथे बाजूला जे वळण दिसते हा जो ढिगाऱ्याच्या बाजूला ती उतरण राहील. जेव्हा आपण मुंबई ठाण्याच्या दिशेने येऊ त्यावेळेस समृद्धी महामार्गासाठी ती वळण राहणार आहे. मी झूम करून दाखवतो थोडा. ते बघा एक जीप येते, ते वळण राहणार आहे नागपूरला जाण्याकरता मुंबई ठाण्याहून आल्यावर. तर आता पुढे मी saidhara इंटरचेंजच्या ठिकाण दाखवतो, ज्या ठिकाणाहून आपल्याला मुंबईला जाण्यासाठी उतरण राहणार आहे. आता आपण कुकसे interchange ठिकाणी उभे होतो, तिथून काही वेअरहाऊस हे तोडणं बाकी आहे. तिथून आल्यास इथे काम सुरू आहे. या इथून मुंबईसाठी वळण राहणार आहे. आता रस्ता आहे की नाही माहीत ना, मागे सुरू रस्ता होता इथनं 10-15 दिवसापूर्वी. आता रस्ता असेल तर आपण जाण्याचा प्रयत्न करूयात. मग चला पाहूयात रस्ता आहे का. इथे पुढे बरेचसे कामे बाकी आहेत, वेअरहाऊस देखील तोडणं अजून बाकी आहेत, त्यामुळे थोडा काम लटकलेलं आहे. चला आता बघूया इथनं रस्ता आहे का.
साधारणतः 20 एक दिवसापूर्वीसुद्धा आपण इथला अपडेट घेतला होता. त्यावेळेस इथे थोडा कमी प्रमाणात काम चालू होतं, परंतु आजच्या घडीला इथे चारी बाजूने लक्ष देता असं लक्षात येते की खूप काम इथे वेगाने सुरू आहे. आणि एकंदरीत ज्या बाजूच्या वॉल आहेत त्या देखील बांधून झालेल्या आहेत. आणि नक्की इथे रस्ता दुभागला जाणार आहे का सिंगल आहे तेच करत नाही आहे, कारण येणाऱ्या ज्या रस्त्याच्या बाजू आहेत त्या इथे एकंदरीत 2 ते 3 होतात. मग तो कसा दुभागला ते आपल्याला समजेल नंतर. आणि अशा प्रकारे आपण निघालो ते आता आपण पुढे जाऊन ज्या ठिकाणी कनेक्ट होणार आहे ते आपला मुंबई नाशिक महामार्ग. आणि हे पहा तुम्हाला दिसलं असेल इथे खडी वगैरे पडलेली आहे, रस्त्याचे कामे अजून सुद्धा सुरू आहे. काही ते वेअरहाऊसेस जसे इथे वेअरहाऊस तोडून हे बांधलं गेले चालू आहे काम, तसे अजून मध्ये 3-4 वेअरहाऊस आहेत जे तोडणं बाकी आहे. ते तोडून झाले की हा रस्ता पूर्ण कुकसे इंटरचेंजपर्यंत क्लिअर होईल. कुकसे interchange अगोदर मी ज्या ठिकाणी दाखवला की मी बोललो मी vadpeच्या ठिकाणाहून आलो आणि ब्रिजचं काम चालू आहे, तो कुकसे interchange त्याला हा रस्ता कनेक्ट होणार आहे. आणि आता आपण चाललो ते saidhara interchange Mumbai Nashik महामार्ग.
त्या BGR किंवा साईधारा वेअरहाऊस लॉजिस्टिकच्या एक्झॅक्टली समोर इथे कामे सुरू आहेत. आणि इथे जे कामगार वगैरे आहेत त्यांचे राहण्याची सोय देखील तुम्ही पाहू शकता. इथे टेंट वगैरे बांधलेला आहे आणि सर्व कामगार इथेच असतात. हे बघा, तुमच्या लक्षात येईल. इथे खूप मोठ्या लेन आहेत, कमीत कमी 4 8 12 12 ते 16 लेनचा रस्ता होतो, कारण इथे 3 प्रकारने रस्ता दुभागला गेला आहे. एक म्हणजे मुंबई ठाणे करता उतरणवाला, बाजूला तुम्ही बघू शकता हा जो रस्ता आहे मुंबई ठाण्याच्या उतरणी करताय, आणि हा मधला रस्ता म्हणजे मुंबई ठाण्याहून येण्याकरता.
हे बघा, जसे आपण मागणं आलो इथे रस्ता डिवाइड झाला आहे, दिशेमध्ये गॅप आहे, इथे मध्ये गॅप आहे. हा जो मार्ग आहे आपण आमने इंटरचेंज येऊन जेव्हा नागपूर इगतपुरीहून येऊ त्यावेळेस कल्याण मुंबईला जाण्यासाठी हा वळण राहणार आहे. आणि जो मधला स्पेस आहे हा जेव्हा आपण आपल्याला म्हणजे कसारापर्यंत जायचं असेल, शहापूरपर्यंत जायचं असेल, इगतपुरीपर्यंत जायचं असेल तर इथनं उतरण राहणार आहे. जी रस्त्या मागच्या साईडला मी मागच्या वेळेस दाखवली होती पडघा किंवा आपल्याला नाशिकला जाण्यासाठी वळण कसं राहणार आहे ते इथनं मी दाखवलेलं होतं मागच्या वेळेस. आणि इथे जो रस्ता तयार दिसतो यो कल्याण पडघावून आल्यावर त्यांना इथनं जाता येईल समृद्धी महामार्गासाठी. आणि जी मुंबईची उतरण आहे मी तुम्हाला दाखवतो आता कशी येते, चला जाऊयात.
चला तर आता आपण मुंबई ठाणेकरता जी उतरण आहे तिची जे उतरणवाला जो स्लोप आहे तो तयार झालेला आहे. त्या ठिकाणावर आपल्याला यायचे होते काल साईधारा वेअरहाऊस लॉजिस्टिक्सच्या बाजूने, परंतु सर तितकं जाण्यापेक्षा पूर्ण व्हिडिओ दाखवा, मी पूर्ण व्हिडिओ करत आलेलो आहे. आणि आता आपण चाललो ते मुंबई ठाणेकरता जे उतरण राहील समृद्धी महामार्गावरनं आल्यावर नागपूरच्या दिशेने, इगतपुरीच्या दिशेने, तेव्हा आपल्याला या रस्त्याने जाणे. तुम्ही पाहू शकता रस्ता कसा तयार झालेला आहे. हा जो रस्ता ही आपल्याला उतरणार आहे मुंबई ठाण्याच्या दिशेने. खास आपल्यासाठी आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करावे. सतत नवीन नवीन अपडेट्स खास आपल्याकरता. आणि तुम्ही पाहू शकता बाजूला मुंबई नाशिक महामार्ग देखील दिसत आहे.
बघ, हा कुक्षे इंटरचेंजच्या इथे मागे कामे सुरू आहेत, धुका असल्यामुळे दिसणार नाही. आणि इथनं आत्ताच्या घडीला एक बँक ऑफ इंडियाचा बोर्ड लागलेला आहे, मोठी होर्डिंग्स लागलेली आहे. त्या ठिकाणाहून समृद्धी महामार्ग वळण घेतले जाते. असं तो पुढे गेला इथे कुक्षे इंटरचेंज आहे, त्या ठिकाणाहून जेव्हा नागपूरवरून आपण तेव्हा वळण घेतलं. हा जो रस्ता आहे या मार्गाने आपण मुंबईच्या दिशेने ठाण्याच्या दिशेने उतरणार आहोत. तुम्ही पाहू शकता ब्रिजचे काम सुरू आहे, इथे JCB आहे, इथे रस्त्याचे कामे सुरू आहेत. हा रस्ता लवकर लवकर तयार व्हावा. आणि इथे पाहू शकता तुम्ही हा मुंबई नाशिक महामार्ग मध्ये देखील कामे सुरू आहे. तो जो रस्ता नवीन बनत आहे, जसे की मी बोललो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरनं जे येतील त्यांना कुक्षे इंटरचेंजच्या इथनं वळण घेतल्यावर मग नाशिकला जायचं असेल, इगतपुरीला कसारा असेल तर ह्या इथे आता एक डेस्क टाकला जाईल. तिथनं जाऊन रस्ता तिकडे तयार आहे मागे. तिथनं आल्यावर एक बोगदा दिसतोय, त्या बाजूने रस्ता आहे. आता देखील कामे सुरू आहेत. तर तिथनं उतरून घेऊन हा जो रस्ता बाजूला येतो, इथून तुम्हाला नाशिकच्या दिशेने पडघ्याच्या दिशेने जाता येणार आहे. म्हणजे खूप मोठा इंटरचेंज आहे, तुमच्या आता लक्षात आला असेल. आणि हा जो ह्या मुंबईच्या ठाण्याच्या दिशेने उतरणार आहे. आता एका तिथनं आमने इंटरचेंजवरनं 5-1 मिनटं आपण पोहोचतो, परंतु जेव्हा तयार कुक्षे इंटरचेंजनं वळण घेऊन या ठिकाणाहून जावे लागणार आहे. खास आपल्याकडे आपले मराठी यूट्यूब चॅनल नेहमीच मी वेगवेगळ्या अपडेट देत असतो. आणि आज मी आलो की मला हा जाणवलं की हा जो मुंबईसाठी जे वळण आहे त्याचे काम तयार बहुतांश झालेले आहे, ते दाखवण्यासाठी मी आज आलेलो आहे. आणि आज या ब्रिजचे काम चालू आहे, ही उतरण आहे ठाणे मुंबईला जाण्याकरता जे माझ्या मागे दिसत आहे. आणि हा जो मागे तुम्हाला रस्ता दिसत आहे मुंबई नाशिक महामार्ग जुना जो आत्ताच्या घडी चालू आहे, ज्याला मुंबई नाशिक महामार्ग म्हटलं, कसाराला जाण्याकरता रस्ताच आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे मध्ये देखील बरेच कामे सुरू आहेत. आज काय एक्झॅक्टली मधला रस्ता का केला आहे किंवा काय, जसे जे जे अपडेट येत राहतील तसे मी तुम्हाला देत राहील. तात्पुरत्या धोरणात बस इतकीच माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास तर सबस्क्राईब करावे. आपले मराठी.
आपली मराठी, मराठी मनासाठी Marathi YouTube channel. Like, share and subscribe.